दृष्टिकोनातनंच आत्ताची आमची पक्षांतर्गत बैठक होती. त्यांना काही कार्यक्रम उपक्रम दिलेले आहेत, त्याप्रमाणे मी आल्यानंतर मला ते भेटतील आणि बोलतील माझ्याशी.
साहेब, ज्या पद्धतीनं राज्यात जातीय समीकरणाने तेढ वाढतोय त्याकडे कसं बघताय? कारण का राज्यकर्त्यांकडनं एका समाजाला आश्वासन दिलं जातं, दुसरा समाज नाराज होतो.
मला असं वाटतं आत्ता ह्या सर्व समाजांना ही गोष्ट समजणं गरजेचं आहे. मी इतकी वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं, मुलाखतीमधनं मी सांगत आलो, या जातीपातीतनं काही होणार नाहीये. हे सगळे पुढारी हे जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं हातात घेतील आणि बोळसटपणे हे मतं देतील देखील, पण हे त्यांच्या <clears throat> पुढच्या येणाऱ्या पिढ्या, म्हणजे मी काल तर ते एक कोणीतरी मला क्लिप पाठवली, त्याच्यामध्ये लहान लहान मुलं जातीवरनं बोलतायत एकमेकांशी. आणि हा इशारा हे कधी बोललो होतो मी की हे सगळं शाळा कॉलेजपर्यंत जाणार हे प्रकरण, कळलं का? हे विष असं Maharashtra मध्ये कधी नव्हतं. मला असं वाटतं हे जे जातीपातीचं विष कालवणारे जी लोक आहेत, Maharashtra ने यांना दूर ठेवलं पाहिजे. किती आवडलेलं काही असलं, किती आवडता पक्ष असेल ना, तर अजून आवडती व्यक्ती, पण असलं जर विष कालवणार असेल तर पुढच्या पिढ्यांनी कसं जगायचं, काय होणार Maharashtra चं? आणि मी नेहमी सांगत आलो की जे उत्तर प्रदेश, बिहारमध्ये ज्या प्रकारे सगळ्या गोष्टी सुरू आहेत तसं Maharashtra त उद्या सुरू होईल, खून खराबे होतील याच्यावरनं.
राजसाहेब, आपल्यावर पर्सनल अटॅक केले जात आहेत. आदित्य ठाकरे यांनी सुपारीबाज पक्ष सांगितलेला आहे. बिनशर्ट वाला उद्धव ठाकरे ने कहा आपको.
ठीक आहे,
तुम्ही या सगळ्या पार्श्वभूमीवरती
हा?
जातीपातीचाच विचारायचं होतं, पण दुसरा प्रश्न असा आहे की आपण जी बैठक घेतोय, विधानसभेसाठी आपण काय तयारी करत आहात, किती जागा लढण्याची शक्यता?
आत्ता सांगू, सगळं आत्ता सांगून टाकू.
तुम्ही या पार्श्वभूमीवरती दौरा वगैरे करणार का राज्याचा? कारण का ज्या
मी जुलैमध्ये माझा Maharashtra दौरा सुरू होईल, जुलै मिडमध्ये, आणि त्याला भेटूच सगळेजण आपण.
साहेब, आगामी विधानसभेसाठी Maharashtra च्या दृष्टिकोनातून Maharashtra च्या विकासाचे अनेक मुद्दे जे आहेत, जे आताही हायलाईट केले जात नाही, या मुद्द्यांना धरून आगामी निवडणुकीमध्ये उतरण्याचा प्लॅन असेल का?
मला असं वाटतं मी आत्ता युक्रेन आणि रशिया वॉर याचा मला असं वाटतं मी Maharashtra च्या विधानसभेमध्ये प्रचार करीन. Maharashtra तलेच प्रश्न येणार ना हो.
पण अनेक अनेक पुढारी जे आहेत
ते त्यांचा सोडून द्या, मी माझा मी
विकासाच्या मुद्द्यावर सध्या
याचं कारण त्यांना विकासापेक्षा जातीपातीमध्ये तेढ निर्माण करणं आणि त्यातनं हाताला मतं लागतायत हे त्यांना जेव्हा कळलंय, म्हणून हे त्याच प्रकारे पुढे जाणार. मला असं वाटतं समाजाने ही गोष्ट ओळखणं गरजेचं आहे.
राजसाहेब, लोकसभा निवडणूक
लढणार, मनसे स्वबळावर विधानसभा लढणार?
आत्ताच सांगू.
राजसाहेब, लोकसभा चुनाव में लोकसभा चुनाव में आपने जहां प्रचार किया था,
काल राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कसं विधान केलंय की काही लोकांना बांबू लावायची गरज आहे.
लावा म्हणा.
साहेब, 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 लोकसभा.